अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज आपण श्री गुरु या ग्रंथामधील प्रकरण दोन आयुष्य वेचोनी मधील तेवीस पासूनच्या पुढील ओव्या पाहणार आहोत. या स्तव मानवाने विचार करावा महु बहुमने, भवभया भवभयाची बंधने तुटणे करीगा. अंतिमतः तव सोबत काय यातले निश्चित, येणार तव सोबत विचार विचारात करीगा. छात्र राहिला वसतिगृहात, वसतिगृहाच्या गाद्या गिरद्यात, पंख्याच्या वायूत शीत होऊन लोळत पडे. शिक्षण संपवून निघाला, गाद्या गिरद्या न येती सोबतीला, न सोबत एका पंख्याला नेऊ म्हणाला तरीही. तैसे हे संसाराचे केले निर्माण बहुवेचे, मेल्यावर काय यायचे भूमीवरीच राहायचे गा. लाखो करोडो कमावशील, पैसा नेऊ शकशील काय, भूमीवरीच राहील कमावलेले धन तुझे. पशु राहतील गोठ्यात, भार्या गृहधार द्वारात, धाय धाय मोकलत कोकलत बसेल गा. आता माझे व्हायचे कसे, मी तो तुमच्या भरोसे, कैसे उलटले पडले फासे, यम हासे अन्यायाला. परिचार उलटताच दिस, जो तो आपुल्या धंद्यास, जाती हळूहळू विस्मरणास, खाती पिती किती मौजती. ऐशीच एक कांता बहुमाने पतिव्रता, धनी जरी तुम्ही मरता मीही मरेन तत्वता गा. तुम्ही मराल जरी मीही सती सत्वरी, येईन तुम्हा बरोबरी क्षणभरी न विसंबेन. परीक्षा पहावी तेची, ययाने तयारी केली मरणाची, अभ्यासे साधली प्राणायामाची, वेळची ते धवा. सोंग घेतले मरणाचे, केले ताठर शरीर स्वतःचे, सुत लावता प्राणायाचे, कुंभक करी ते धवा.
मेला आहे जाहीर, कल्लोळ झाला बहुपार, रुदनाचा रव थोर घोर पडे कांतेसी. आता माझे होणार कसे म्हणून रुदन करीत असे. सती प्रकरण निवटावे कसे पिसे हेची मनीगा. जाहले तयार विमान उचलून घालू स्नान, म्हणून उचलती सर्वजण वजन बहु याचे गा. दांडगा बहुगडी उचलती त्यास गडी, नेण्याची करती तातडी परी घडी विस्कटलेली. चौकटीत गडी मावेना दांडगा तो होता जाणा, बाहेर निघता निघेना ठेविला चौकटीच्या आत गा. ययाचा एक जिवलग मित्र पुसत असे तयाच्या पत्नी प्रत, कैसे न्यावे अंगणात म्हणून तोडीत चौकट ते दवा. तव मढ्याची पत्नी बोलत असे तयाच्या मित्रा लागुनी, खेकासत रागावुनी वेड पांघरून घेता का. चौकट तो सागवानी आहे बहु पुराणी, बहु किमती असोनी तोडू नका तेला. तोडा ययाचे हात पाय, आता ययाचा उपयोग काय, तोडता जरी हात पाय दुःख काय तयासी. सद्गुरुनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. वरील ओव्याचा अर्थ आपण आता पाहणार आहोत. म्हणून मानवाने यामध्ये खूप विचार करावा. भवाची बंधने कशी तुटतील व आपले कल्याण कसे होईल, सोबत काय येणार आहे याचा तू विचार कर. येथील तुझ्या सोबत काहीच येणार नाही, त्याचा विचार करू नकोस. जे तुझ्या बरोबर येणार आहे त्याचा विचार कर. एक विद्यार्थी शाळेच्या वसतिगृहामध्ये राहिला. शिक्षण संपेपर्यंत वसतिगृहाच्या गाद्या गिरद्या यावर तो लोळत पडत होता. तिथल्या पंख्याच्या वाऱ्यात थंडगार होत होता. शिक्षण संपून ज्यावेळी तो निघाला त्यावेळी गाऱ्या गाद्या गिरद्या नेऊ म्हणावे तर त्याला नेता येईल का? त्यातला एक पंखा सुद्धा त्याला नेता येणार नाही. या सर्वावर प्रतिबंध आहे, म्हणजे नेणे घडणार नाही. तसे संसाराचे आहे. तू निर्माण केलेस, पण यातले मेल्यावर तुझ्याबरोबर काय येणार आहे? सगळे भूमीवरच राहणार आहे. लाखो करोडो कमावशील, पण एकही पैसा नेऊ शकणार नाहीस.
धनानी भूमौ पशवश्च गोष्ठे भार्यागृहोद्वारे जनै स्मशानी देहश्चितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एकाहा. या संस्कृत श्लोकामधील कमावलेले धन जमिनीवर राहणार आहे, पशु गोठ्यात राहतील, पत्नी घराच्या दारापर्यंत सोबत करेल, दहाय दहाय मोकलून रडेल, कोकलत बसेल. पण हे किती दिवस? चार दिवस. आता माझे व्हायचे कसे? मी तुमच्या भरोशावर जीवन जगत होते, आज उलटे फासे कसे पडले? हे पाहून यम सुद्धा यांच्या अज्ञानपणाला हसत असेल. चार दिवस उलटल्यावर हळू जो तो आपल्या धंद्याला लागतो, मेलेल्याचे विस्मरण होत जाते, खातात पितात मौज करतात, फार फार तर वर्ष वर्ष श्राद्धापर्यंत लक्षात ठेवतात. वर्ष श्राद्ध संपल्यानंतर पुढच्या वर्षी वर्ष श्राद्ध सुद्धा होत नाही. अशीच एक बायको आपल्या नवऱ्याला सतत म्हणायची, धनी तुम्ही मेल्यानंतर मी एक क्षण सुद्धा मागे राहणार नाही, तुमच्या बरोबर सती येणार, वारंवार म्हणायची. म्हणून हिच्या नवऱ्याने तिची परीक्षा पाहायचे ठरवले. याचा प्राणायामाचा दांडगा अभ्यास होता. एक दिवस याने मरणाचे सोंग घेतले, हल्लकल्लोळ झाला. याने आपले शरीर ताठर केले. कुणीतरी याच्या नाकाला सूत लावले, पण याने प्राणायामामुळे सूत हालू दिले नाही. सूत लावले की कुंभक करायचा, सूत बाजूला बाजूला नेले की हळूहळू रेचक करायचा. मग काय, रडण्याचा एकच आवाज नेटाने येऊ लागला. आता माझे होणार कसे, याचे पिसे तिला लागले. पण खरे तर तिला आता सती प्रकरण निवटायचे कसे हाच विचार तिच्या मनामध्ये घुमटत होता, घुमत होता. कारण ती धन्याला सारखी म्हणत होती, धनी तुम्ही मेल्यानंतर मी इथे एक क्षणभर सुद्धा राहणार नाही, तुमच्या बरोबर सती येणार. आता हेच विचार तिला वेड लाव लावत होते. बाहेर विमान तयार झाले. आता यायला याला बाहेर आणूया, अंगणात स्नान घालूया म्हणून चार माणसाने उचलला. चांगला वजनदार जाडजूड गडी होता, त्यामुळे चौकटीतून तो आता बाहेर पडेना. मुद्दाम तो हातपाय वाकडे करायचा जेणेकरून आपले शरीर बाहेर निघू नये. वजन पेलणारे कंटाळले व त्याला चौकटीच्या आतच ठेवला. त्याचा मित्र सती जाणाऱ्या त्याच्या पत्नीला विचारतो, आता यांना अंगणात कसे न्यायचे, यावरती काय बोलणार? मग सर्वानुमते ठरले आता चौकट तोडायची.
म्हणून कुऱ्हाड आणली आणि चौकटीवर घाव घालणार एवढ्यात सती जाणारी पत्नी म्हणते, अहो वेड लागले की काय, जुन्यातील सागवानी चौकट आहे, किमती चौकट आहे, ही कशाला तोडता, याचे हातपाय तोडा, एवी तेवी तो मेलेलाच आहे, हातपाय तोडले तरी त्याला दुःख होणार नाही. असा प्रतिप्रेमाचा पत्नी प्रेमाचा शेवट होत असतो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.